लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील बिघडलेली वाहतूक व्यवस्था आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांच्या विरोधात आज बुधवारपासून कारवाई मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. पोलिसांनी RTO विभागाकडून संयुक्तपणे ही मोहीम राबवली जाते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या CP WhatsApp ग्रुपवर शहरातील बेशिस्त वाहतुकीबाबत तक्रारी प्राप्त होत होत्या. या तक्रारींची दखल घेत वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरोधात शहर वाहतूक शाखा आणि RTOकडून संयुक्त तपासणी मोहिमेला सुरुवात झालेली आहे. या कारवाईत उपायुक्त चंद्रकांत खांडवी, किरण कुमार चव्हाण, प्रशांत बच्छाव, मोनिका राऊत यांच्यासह वाहतूक विभागातील 4 विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झालेले आहे. सिग्नल जम्पिंग, रॉंग साईड वाहतूक, रॉंग पार्किंग, बेदरकारपणे वेगात वाहन चालवणे यासह विना हेल्मेट, सीट बेल्ट न लावणे, fancy number plate, triple seat, front seat rickshaw वाहतूक, परवाना जवळ न बाळगणे, वाहनांची कागदपत्रे नसणे आदी नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई केली जात आहे. panchvati, सरकारवाडा, अंबड आणि नाशिक रोड रस्त्यावर नाकाबंदी केली जाणार आहे. वाहन चालकांची तपासणी करण्यात येऊन जागेवर दंडात्मक कारवाई करण्याला सुरुवात झालेली आहे. बॅरिकेड्स लावून वाहन चालकांची कागदपत्रे, परवाना तपासणी केली जात आहे. ही कारवाई पुढेही सुरूच राहील अशी माहिती उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी दिली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.